बातमीपत्रात आपण पाहणार आहोत आजच्या तीन महत्त्वाच्या घटना. आज दिवसभरात घडलेल्या तीन महत्त्वाच्या घटनांवर आपण पहिले नजर टाकणार आहोत. पहिली घटना आहे जळगावमधून. जळगावमधील शासकीय रुग्णालयात एका आठवडाभरातच साधारण 50 मृतदेह दाखल झाले आणि आठवडाभरात हे मृतदेह जे दाखल झालेले आहेत त्यांना उष्माघातामुळे त्रास झाला, त्यांना आधीपासून काही त्रास होत होते आणि उष्णतेमुळे हे त्रास वाढले आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान या 50 पैकी 16 मृतदेह हे बेवारस आढळलेले आहेत. तर यांचा नेमका मृत्यू कशाने झालेला आहे जरी स्पष्ट झालं नसलं तरीही उष्माघातामुळे त्यांच्या आधीच्या व्याधी निर्माण झाल्या, आधीच्या व्याधींमुळे त्यांचा मृत्यू झाला असं समजतंय. दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरचं तापमान हे 42 अंशांवर पोहोचलंय. घोसल्यामध्ये उन्हामुळे चक्कर आल्यानं एका तरुणीचा मृत्यू झालेला आहे आणि तसंच वाढत्या तापमानाचा नागरिकांच्या आरोग्यासह बाजारपेठेवर सुद्धा परिणाम झालेला आहे. तर जामनेरमध्ये अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे. जळगावमधल्या दोन वेगवेगळ्या परिस्थिती आपण बघतो. एका बाजूला कडक ऊन आहे, उष्माघाताचा त्रास होतोय, तर दुसऱ्या बाजूला जळगावमध्ये जामनेरमध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे आणि अवकाळी पावसामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी भाजपा आमदार गिरीश महाजन पोहोचले होते.